नमस्कार, अंजली किचन मध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घरच्या घरी असा मस्त दालचा राइस. अगदी हॉटेल सारखा नाही पण ह्याची टेस्ट चांगलीच असेल असा मी इथं दालचा राइस बनवते. इथं आपण भातासाठी कोलमचा तांदूळ घेतलाय 250 ग्राम. ह्याचा भात एकदम छान हलका फुलका होतो, मस्त मोकळा होतो, त्यासाठी मी हाच तांदूळ इथं वापरलाय. भातासाठी आपल्याला जिरा लागणार आहे, इथं तडक्यासाठी मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे. आपण दालच्यासाठी आता साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी तुरीची डाळ, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली आहे. इथं दालचा मसाला घेतलाय मी 2 चमचे. आपल्याला इथं आलं लसूण पेस्ट लागणार आहे. गरम मसाला इथं अर्धा चमचा घेतली, धना पावडर 1 चमचा घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय, जिरं घेतलेत आपण इथं, भाज्या घेतल्यात बघा इथं मी एक कांदा घेतलाय उभा चिरून, एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, इथं आपल्याला मेथी घेतली बारीक चिरून, इथं पालक घेतलाय आपण थोडा 1 कप भर, 1 कप भरून इथं आपण आंबट चुका घेतलेला आहे, दुधी भोपळा घेतला इथं मी 1 वाटी भर असा, कोथिंबीर घेतली आपण, हिरव्या मिरच्या घेतल्यात इथं आपण. त्यानंतर इथं फोडणीसाठी आपण इथं तेल घेतलंय, पाणी पण लागणार इथं आपल्याला. आणि इथं मी हे चिंच आहे हे मी असे गोळे करून ठेवल्यात, ती भिजत ठेवलेली इथं. तर इथं आपण हे खडे मसाले घेतलेले आहेत, इथं हे तमालपत्र घेतले, 3 ते 4 पाने घेतलेली आहेत आपण इथं. इथं 7 ते 8 इथं लवंग घेतल्यात, 7 ते 8 इथं आपण मिऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, एक इथं मोठी वेलची घेतली आपण, 2 इथं ह्या हिरव्या वेलची घेतल्यात आणि इथं आपल्याला 3 तुकडे मी दालचिनीचे घेतलेत. आधी आपण इथं ही डाळ मी घेतलेली आहे आधीच, हे बघा इथं ही डाळ मी एक अर्धा तास झालं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली, एक वाटी डाळ आहे, ही व्यवस्थित धुवून वगैरे ठेवलेली आहे. हिला फक्त आता आपण कुकरला लावून देऊया. ह्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि ह्याला छान असं झाकण लावून मस्त 3 शिट्ट्या करून घेऊया डाळीला. तर सगळ्यात आधी आपण हा भात असा मोकळा शिजून घेणार आहे. आता हा मी कोलमचा तांदूळ घेतलाय, हा धुवून आपण साधा भात बनवून घेऊन नंतर ह्याला आपण वरतून तडका देणार आहे. तर आधी हा भात आपण इथं धुवू शकता तुम्ही. हे तांदूळ मी कोलमचे चांगले 5 ते 6 वेळा धुवून ह्याचा आपण साधा भात पहिल्यांदा तयार करून घेणार आहे. हा भात भरपूर भरभरीत होतो, सुट्टा होतो. मीठ टाकू याच्यामध्ये आपण, त्यात बाकी कुठलंच काही टाकणार नाही आपण. आणि भात करताना फक्त थोडी आपण यात एक तेलाची धार टाकूया, जरी नाही टाकली तरी हा भात छान होतो. बघू शकता आपले 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपली डाळ छान शिजली इथून.
मस्त आपली डाळ छान शिजलेली. आणि इथं भात पण मी अशा पद्धतीने हा करून घेतलेला आहे. एकदम असा सुटसुटीत भात झालाय बघा कोलमचा, छान असा. आता सगळ्यात आधी आपण इथं भाताला तडका देऊया. कढईमध्ये आपण इथं 2 पळ्या तेल टाकूया. 2 पळ्या तेल टाकले आणि इथं 1 चमचा भरून ह्याच्यामध्ये आपण हे साजूक तूप टाकतोय. तमालपत्र, एक इथं हिरवी वेलची टाकली आपण. तमालपत्र टाकले, इथं एक मोठी वेलची टाकली, एक तुकडा आपण इथं दालचिनीचा टाकूया. मिरे टाकलेत 4 ते 5, 3 ते 4 लवंग टाकले आपण इथं आणि जिरं. आता सगळे खडे मसाले आपले छान परतून निघाले आणि ह्यामध्ये आपण टाकूया हा भात. मस्त असा सोप्या पद्धतीने आपण एकदम असा भाताला छान तडका दिलेला आहे. त्या भातामध्ये आपण पहिल्यांदा पण थोडं मीठ टाकले शिजताना, पण अजून थोडंसं आपण वरतून मीठ टाकूया म्हणजे भाताची टेस्ट आपल्या व्यवस्थित होईल. थोडी कोथिंबीर, आता आपला भात छान तडका देऊन झालेला आहे. इथं आता गॅस बारीक करून आपण एक झाकण टाकू ह्याच्यावर एक 5 मिनिटं, म्हणजे आपला भात व्यवस्थित हा सेट होईल छान असं. मी आपल्याला जो दालचा करायचा त्याच्यासाठी इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण इथं 1 पळी तेल टाकते मी, हे 1 ते 1.5 पळी तेल टाकले. 1 चमचा भरून आपण ह्याच्यामध्ये साजूक तूप पण टाकले. ह्याच्यात आपण खडे मसाले टाकून घेऊया. तमालपत्र टाकते, दोन इथं आपण दालचिनी टाकलेले आहे, हिरवी वेलची टाकली आपण ह्याच्यामध्ये 2, 3 ते 4 लवंग टाकल्यात. इथं 5 ते 6 मिऱ्याचे आपण दाणे टाकलेले आहेत. आपण इथं जिरं टाकतोय थोडेसे. व्यवस्थित आता हे मसाले आपण परतून घेऊया. मसाले परतल्यानंतर ह्यात टाकूया आलं लसूण पेस्ट, टाकूया कांदा बारीक उभा चिरलेला. आपण हिरव्या मिरच्या बारीक केल्या त्या आपण ह्यात टाकून घेऊया. कांदा आणि मसाले आपले जे खडे मसाले ते व्यवस्थित छान परतून घेऊया त्यात आपण.
कांदा आपला लाल होत चाललाय. थोडा आपण ह्याच्यात हिंग टाकूया, तो सांगायचा विसरले होते मी. अगदी थोडा हिंग टाकतोय आपण ह्याच्यामध्ये. आता कांदा आपला छान परतलाय. बारीक चिरलेला इथे टोमॅटो टाकतोय आपण. आता कांदा टोमॅटो आपला छान परतलाय. हळद अर्धा चमचा घेतलाय तो. इथं आपण गरम मसाला टाकतोय अर्धा चमचा. धना पावडर टाकतोय 1 चमचा इथं. लाल मिरची पावडर टाकूया आपण ह्याच्यामध्ये, 1 चमचा टाकली लाल मिरची पावडर. दालचा मसाला टाकलाय आपण 2 चमचे इथं. आणि सगळे मसाले आपण छान इथं परतून घेऊया. आता इथं मसाले आपले छान परतले. सगळ्यात आधी आपण हा भोपळा टाकतो याच्यामध्ये. दुधी भोपळा घेतलाय आपण, तो टाकूया. आता इथं आपण भाताचा गॅस बंद केलाय. मस्त आपल्या भाताला बघा छान वाफ आलेली, एकदम मस्त छान भात झालाय आपला इथं. पुन्हा झाकण टाकून ठेवू, तोपर्यंत आपली इथं दालचा तयार होतोय. इथं आपण मेथी टाकून घेऊ, पालक आणि इथं आंबट चोखा. आता इथं सगळ्या भाज्या आपल्या व्यवस्थित अगदी मस्त आपण तेलावर आणि तुपावर परतून घेतल्या. मसाले पण छान मिक्स झाले तिथं आपले, बघू शकता तुम्ही. खूप मस्त ह्यांना कलर आलाय, दिसायला पण खूप छान दिसतंय. आता आपण ह्यात टाकूया शिजलेली ही डाळ आहे आपली, ती टाकतोय आपण ह्याच्यामध्ये. आणि आता ह्यात टाकू आपण पाणी. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला दालचा तयार झालाय, व्हेजिटेबल दालचा. आपण 3 ते 4 ह्याच्यामध्ये मस्त भाज्या टाकलेल्या आहेत. खूप छान असा आपला दालचा तयार झालेला आहे. मस्त हॉटेल सारखा नाही पण घरगुती म्हणून खूप छान केलाय मी हा. त्याची टेस्ट तर छानच असणार अगदी 100%. आता ह्यात टाकू आपण चवीनुसार मीठ. आता इथं आपण चवीनुसार मीठ टाकलंय.
परफेक्ट दालचा आपला इथं तयार झालाय, बघू शकताय तुम्ही. गॅस जरा मोठा करूया आता. आता ह्यात आपण टाकूया थोडासा चिंचेचा कोळ. मी अगदी थोडा टाकणार आहे, जास्त आंबट नाही झालं पाहिजे. खूप मस्त आपला हा दालचा तयार झालाय आज. अशी कोथिंबीर आणि ह्याला छान एकदाच आपण मस्त ह्याला उकळी येऊ देणार आहे. तर बघू शकता मस्त आपला दालचा छान आता उकळलाय, मस्त झालाय. ह्यातला भोपळा पण छान शिजायला लागलेला आहे आता. आता ह्याच्यात काय करणार आहे आपण, वरून एक चमचा इथं आपण हा दालचा मसाला टाकतोय. बघू शकता तुम्ही आपला हा मस्त दालचा तयार झालेला आहे. इकडे आपण भात पण तयार झालेला आहे मस्त असा, दोन्ही तयार झाले. आपण इथं आता वाढायला घेतोय. आता इथं आपला दालचा पूर्णपणे तयार झालाय, शिजलाय मस्त, त्यातला भोपळा भाज्या. आता इथं आपण गॅस बंद करून टाकूया. इथं बघू शकता तुम्ही आपला मस्त हा दालचा राईस तयार झालेला आहे, घरगुती असा खूप छान असा मस्त झालाय. तर अशा प्रकारे हा अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने हा दालचा राईस आपण तयार केलेला आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी मी आज हा बेत केलाय, खूप छान झालेला आहे. अगदी 4 ते 5 माणसं जेवतील इतका आपण हा दालचा चावल तयार केलेला आहे आज. छान माझी रेसिपी झाली आज, अगदी मनासारखी झाली. छान झालाय, हॉटेल सारखा नाही पण घरगुती म्हणून खूप छान झालेला आहे. अगदी मी व्यवस्थितपणे ह्याला केलेलं आहे आज. खूप छान रेसिपी झालेली आहे माझी. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.